अंबड शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला मोठे खिंडार. अंबड तालुक्यातील पंचायत समिती सदस्यांसह अंबड शहरातील शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश. माजी मंत्री राजेश टोपे यांना अंबड नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा धक्का. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अंबड शहरातील बाबुराव दादा वराडे, अमोल वराडे, प्रभाकर धाईत, माधव धाईत, गजानन धाईत, शिवाजी काळबांडे, करण काळबांडे, सदानंद सांगडे, माजी पंचायत समिती सदस्य परमेश्वर कलबांडे यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट या पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये नारायण कुचे आमदार यांच्या हस्ते पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी दीपक भैया ठाकूर, केदारदादा कुलकर्णी, डॉक्टर राजेंद्र ठोसर, तारेक चाऊस, सत्यनारायण गिल्डा, विश्वजित दादा खरात, प्रदीप पवार, विलास जराड, पद्माकर जराड, बाबासाहेब कराळे, प्रदीप साबळे, शेख समीर, मुस्ताक शेख, जगन्नाथ बारगजे, परमेश्वर डाके यांच्यासह असंख्य भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगीरथ कचरे पाटील, अंबड, जालना.